गुरु गोविंद सिंग जी यांचे चार साहिब जादे यांचा बलिदान दिवस त्या निमित्ताने त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी वीर बाल दिनानिमित्त वेगवेगळे उपक्रम ठेवण्यात आले आहेत प्रामुख्याने आज मॅरेथॉन या स्पर्धेपासून सुरुवात केली होती आणि या स्पर्धेत मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे वाहेगुरुजी खालसा वाहेगुरुजी की आज जशी साहेबजाद्यांचा बलिदान दिवस शहीदी दिन ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਮਹਾਰਾਸ਼ਟra ਦੇ ਲੈਵਲ ਤੇ ਵੀਰਪਾਲ ਦੇ ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਾਦ ਵਿੱਚ ਸਮਰਪਿਤ ਕਰ ਰਹੇ ਹਨ ਇਸ ਸਬੰਧ ਵਿੱਚ ਇੱਕ ਮੈਰਾਥਨ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਹੁਣੇ ਮੈਰਾਥਨ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਹੈ 6-7 ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੱਕ ਇਹ ਮੈਰਾਥਨ ਜਿਹੜੀ ਹੈ ਚੱਲੇਗੀ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਅਸੀਂ ਹੋਰ ਵੀ ਕਈ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਜਿਹੜੇ ਨੇ ਆਯੋਜਿਤ ਕੀਤੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਬਦ ਕੀਰਤਨ ਦਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਔਰ ਜੋ ਰਾਜ ਪੱਤਰ ਦਾ ਕਾਰਜਕ੍ਰਮ ਹੈ ਉਹ ਸ਼ਾਮ ਨੂੰ 4 ਵਜੇ ਅਸੀਂ ਰੱਖਿਆ ਹੈ ਜਿਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਸੀਨੀਅਰ ਮਨਿਸਟਰ ਤੇ ਹੋਰ ਲੋਕ ਹੋਰ ਵੀਆਪੀਸ ਪਾਗਲੈਂਡ ਦੇ ਮੇਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਆਪਸੀ ਇਕਤਾ ਪਾਈਚਾਰੇ ਸੁਧ ਪਾਵਨਾ ਦੀ ਮਾਹੌਲ ਵਿੱਚ ਉਸੇ ਸਪਿਰਿਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਦਿਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਯਾਦ ਨੂੰ ਸਮਰਪਿਤ ਕੀਤਾ ਜਾਏ ਤੇ ਸਾਬਜ਼ਾਦਿਆਂ ਨੂੰ शरदा दे फुल अर्पण करत गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचे चार साहिबजादे यांच्या स्मृतींना उजागर करण्यासाठी आपण वीर बाल दिवस या दिवशी आनेक वेग -वेग -वेग या ले ले अनेक वेगवेगळे उपक्रम ठेवलेले आहे ज्यामध्ये आज मॅरेथॉनचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे अनेक विद्यार्थ्यांनी स्वतःहून हिरहिरीने या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला आणि याशिवाय अनेक असे कार्यक्रम आज दिवसभर आहेत ज्यामध्ये या चार साहिबजादांच्या स्मृतीला उजाळा देण्यात येईल आणि त्यांच्या हौतात्माबद्दल त्यांच्या शौर्याबद्दलची गाथा ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यात येईल